आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारचे सण आणि उत्सव आहेत. या सणांपैकीच अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमीचा सण. या नागपंचमीच्या सणाच्या दिवशी महिला वर्ग, माता भगिनी आपल्या भावाच्या आयुष्यासाठी, भावाची सुख समृद्धी व्हावी याच्यासाठी उपवास करत असतात. छोटी छोटी मुलं झोका खेळत असतात. या नागपंचमीच्या सणाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. पण मंडळी, कधीतरी तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा झाली असेल की महिला मंडळी नागपंचमीच्या दिवशी उपवास का करतात, नागपंचमीचा इतिहास काय आहे, नागपंचमीला काही पौराणिक आधार आहे का, इतिहासात त्याचे काही पुरावे सापडतात का, nagpanchami कशामुळे साजरी करतात, अशा अनेक प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये पडले असतील. आणि मंडळी, या प्रश्नाचं उत्तरच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फक्त कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची इत्यंभूत माहिती देणार आहे. नागपंचमीच्या दिवशी उपवास का करतात, बहिणीचं भावाचं काय कनेक्शन आहे, नागदेवतेचा आणि आपल्या जीवनाशी काय संबंध आहे, त्याचा काय पुराणामध्ये इतिहासामध्ये काय उल्लेख आहे का, हे सगळे दाखले मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मंडळी, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या नागपंचमीचा सण हा सगळ्यांच्या आवडता सण असतो. नागपंचमीविषयी माहिती जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांचीच असते, परंतु नागपंचमीची माहिती काय सगळ्यांना नाही. मग सगळ्यांमध्ये दंतकथा प्रचलित आहे, वस्तुस्थिती काय आहे कोणी सांगत नाही आणि त्याला पौराणिक आधार काय आहे, पुराणामध्ये आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये काही इतिहास आहे का, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. nagpanchami कशामुळे साजरी करतात, बहिणी भावासाठी उपवास का करतात, सगळी माहिती जाणून घेऊया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कळकळीची विनंती आहे, सबस्क्राईब करा. मंडळी, नागपंचमीच्या सणाविषयी आपल्याला दोन दाखले सापडतात. एक म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आणि दुसरं म्हणजे महाभारत. या दोन ग्रंथामध्ये नागपंचमीचा इतिहास आणि nagpanchami कशामुळे साजरी करतात याचा उल्लेख सापडतो. पहिला आहे श्रीमद भागवत. श्रीमद भागवतामध्ये भगवान कृष्ण परमात्माचा चेंडू खेळत असताना त्या यमुनाच्या डोहामध्ये बुडतो आणि यमुनाच्या डोहामध्ये कालिया नावाचा नाग राहतो. आता कालिया नावाचा नाग त्या यमुनेच्या डोहात राहिल्यामुळे यमुनेचं पाणी दूषित झालं होतं, हे कृष्णाला माहीत होतं. पण काय केलं त्या कृष्णाने, त्या यमुनेच्या डोहात उडी टाकली आणि कालियाचं मर्दन केलं, कालियाचा अहंकार नाश केला आणि कालियाच्या फडीवर जाऊन, त्याच्या फण्यावर जाऊन भगवंतानं जे नृत्य केलं, नृत्य करत असताना जो विधी होता तो विधी होता श्रावण पंचमीचा आणि म्हणून श्रावण पंचमीला nagpanchami साजरी करण्यात येते. आजही गोकुळामध्ये नागपंचमीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाभारतामध्ये, आता महाभारतामध्ये पांडवाचा जो नातू होता परीक्षित, या परीक्षितीला तक्षक नावाचा साप चावला आणि तक्षक नावाचा सर्प चावल्यामुळे ते परीक्षितीचा तो मुलगा होता जन्मजय, याला राग आला आणि रागाच्या भरात यानं बदला घेण्यासाठी जगातले जेवढे काही साप आहेत तेवढं मारण्याचा त्यानं निश्चय केला आणि सगळ्या सापांना तो मारून टाकू लागला. हे व्यास महाराजांना आणि आस्तिक नावाच्या ऋषीला देखवलं नाही. जर असा जन्मजय सापांना मारत राहिला तर साप नावाची प्रजाती या जगामध्ये राहणार नाही, म्हणून आस्तिक नावाच्या ऋषीने जन्मजयाला थांबवलं. थांबवलं तो दिवस होता श्रावण पंचमीचा. म्हणजे काय, तर तेव्हापासून श्रावण पंचमीला नागपंचमीचा उत्सव साजरा करण्यात येतो. आस्तिक नावाच्या ऋषीने त्या दिवशी सापांना दूध पाजलं म्हणून nagpanchami साजरी करण्यात येते. बरं, आता nagpanchami कशामुळे साजरी करतात तुम्हाला त्याचा पुराणिक इतिहास सांगितला. पण ज्या बहिणी आहेत ज्या भावासाठी उपवास धारण करतात त्या कशामुळे करतात? बहीण भावाच्या नात्याचा याचा काय संबंध? खरं पाहिला तर बहीण भावाच्या नात्याचा भाऊबीजीशी संबंध आहे, रक्षाबंधनाशी संबंध आहे किंवा दिवाळीशी संबंध आहे, पण नागपंचमीचा आणि भावाचा काय संबंध हे मी तुम्हाला सांगणार आहे. थोडं लक्ष देऊन ऐका मंडळी. पुराणा काळामध्ये महाभारतामध्ये जी कथा सापडते की सत्येश्वरी नावाची एक देवी होती बघा. या सत्येश्वरीचा भाऊ होता सत्येश्वर. पूर्वी नावं जुळी ठेवायची. आणि मग या सत्येश्वरीची जो भाऊ होता सत्येश्वर हा श्रावण पंचमीला मृत्यू पावला आणि तो सर्पदंशाने मृत्यू पावला. तिला दुःख झालं की आपला भाऊ त्या ठिकाणी मृत्यू पावला. भावाच्या विरहामध्ये तिने अन्नत्याग केला, अन्नही ग्रहण केलं नाही, काय नाही काय नाही, तसाच शोक करत बसली. अंगावर चांगले कपडे नाही, काय नाही काय नाही, रडत बसली. आणि हे पाहून नागदेवतेला दया आली. जी नागदेवता आहे, पूर्वी 12 प्रकारचे नाग आहेत, त्या 12 प्रकारच्या नागापैकी एखादा कोणता तरी नाग असेल. तर त्या नागानं तिला प्रसन्न झाल्यावर सांगितलं, बाई का रडतेस? तर तिनं सांगितलं, देवा तुमच्या सर्पदंशामुळे माझा भाऊ त्या ठिकाणी वारलाय, माझा भाऊ मृत्यू पावलाय, काहीतरी करा पण माझ्या भावाला वाचवा. लगेच नागदेवता प्रसन्न झाली आणि त्या नागदेवतेने तिच्या भावाला जीवदान दिलं. जीवनदान दिल्यावर तिला आनंद झाला. लगेच नागदेवतेने तिला अनेक प्रकारचे वस्त्र दिले. जसे माहेरच्या लेकीला चोळी भरून तिचं त्या ठिकाणी स्वागत कौतुक करतात, तसेच नागदेवतेने तिचं कौतुक केलं आणि तिच्या भावाचं रक्षण केलं. नागदेवता सांगू लागली, हे बघ, या दिवशी ज्या कोणी महिला उपवास करतील त्या दिवशी मी त्यांच्या भावाचं रक्षण करेल, हा माझा शब्द आहे. तेव्हापासून मंडळी महिला भगिनी श्रावण पंचमीला नागदेवतेच्या नावानं उपवास करतात. त्यांची अपेक्षा असते की नागदेवतेने माझ्या भावाचं रक्षण करावं आणि त्याच्या मागचा हा एक प्रामाणिक हेतू आहे. तर मंडळी खरंय, ज्या महिला उपवास करतात त्यांच्या भावाचं रक्षण नागदेवता करत असते. हा अशा प्रकारचा विस्तृत आता असा इतिहास आपल्या या नागपंचमीच्या सणाला आहे. पण असू द्या, नागपंचमीच्या सणाचं महत्त्व थोड्या शब्दात सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंडळी नागपंचमीचा इतिहास लोकांना पाठवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.